सर्वांना सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन म्हटलं की लहानपणीची आठवण येते. ती लवकर उठून नाही, आदल्या दिवशी कपड्यांना इस्त्री करायची वगैरे, स लवकर सकाळी उठून कपडे वगैरे घालून इकडे यायचं मैदानात शाळेच्या. तर ते काय आठवण होती. तर आजही प्रजासत्ताक दिन आहे आणि त्याचाच व्हिडिओ होणार आहे, गावच्या ह्याचा व्हिडिओ.
मिळाल्यानंतर एकोणीसशे पन्नास साली आपल्याला जे आपलं संविधान लागू केलं त्या दिवसापासून सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केलेला आहे. सात सावधान, एक साथ झंडे को सलामी दोगे, सलामी दो.
परेड सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
वंदे. एक साथ झंडा गीत के लिए तैयार.
परेड विश्राम, परेड सावधान, एक साथ झंडा गीत शुरू कर.
त्या अमृतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्या दिला सुखी संसार. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. या दिवशी भारत एक प्रजासत्ताक देश बनला. बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
माझे नाव साहिल सागर पाटील. आज आपण येथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपण एकोणीसशे पन्नास पासून संवि एकोणीसशे पन्नास पासून संविधान देशाला लागू झाले. आ प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेने प्रजेसाठी चाललेलं राज्य होय. आपण आपण आपल्या देशात संविधान हे सर्वात मोठे संविधान आहे. संविधानामुळे सर्व भारतीयांना समान हक्क व अधिकार मिळाले आहे. आप मी एवढे सांगेन की जातीभेद पाळू नका.
नमस्कार, माझे नाव प्रतीक रवींद्र भास्कर. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना वंदन करून मी भाषणाला सुरुवात करतो. आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आपण सर्वजण मिळून संविधानाचा आदर करूया. संविधान आहे म्हणून आपण वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र सुखाने राहत आहोत.
माझे नाव देवला पाटील. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. मला आज झेंडावंदन करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. मला सर्वांना नमस्कार. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आहे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला तिरंगी झेंड्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. भारत. नमस्कार, माझे नाव श्रावणी यशवंत पाटील. मी इयत्ता मीडियम शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. आज आपण आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. मला
पहिलीमध्ये शिकत आहे. सोनेरी किल्ला एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला, मानाचा मुजरा शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोविला. आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही शिवबांचा दरारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव सोलंकी.
हा म्हणतो आहे, बरोबर आहे.
प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
नाव जरी सांगितलं तरी बास आहे.
आजचा दिवस एकता व बंधुता शिकवतो.
वा वा.
जय हिंद, जय भारत.
हा. <laughs>
डॉन नुसता खेळायच्या कामाला. नाव, बाबाचं नाव माहिती आहे ना?
प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझे नाव सोनाली शिलाई पावसकर. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मला माझा देश खूप आवडतो. जय जय भारत.
हो.
नमस्कार, माझे नाव आहे सिद्धेश केशव वाघकर. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मला माझा देश खूप आवडतो. जय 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 भारत.
पहिला नंबर सुरू का.
सावधान राहिला विश्राम ते दिव्याकडे बघ की जरा.
पाक पाक देव्या देव्या पाक पाक
हं? विश्राम म्हणते ते सावधान म्हणजे विश्राम करते देव्या.
पडतो त्याच्या अंगावर मागं उभा राहा की रे. स्टाईल बघ.
सर्व मान्यवर व्यक्ती, तरुण मंडळी, अंगणवाडीचे कर्मचारी, ग्रामपंचायतीचे आपले सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि इतर आमचे सहकारी या कार्यक्रमासाठी इथे वेळात वेळ काढून उपस्थित राहिला त्याबद्दल शाळेच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं मी सर्वांचा आभार आहे.
आमचे मित्र बबन पाटील यांनी शाळेसाठी व अंगणवाडीसाठी प्रत्येकी एक आरसा आणि एक चप्पल स्टँड असे दोन दोन वस्तू दिलेले आहेत, त्याबद्दल धन्यवाद.
पहिली वस्तू म्हणा.
आपले सरपंच पाटील साहेब यांच्याकडून सुद्धा आपल्या शाळेला यावेळी वह्या आणि पेन यांची देणगी प्राप्त झालेली आहे.
काढली काढली पाहिजे, ते वापरू शकत नाही नाही. आता इथे पेटा आहे, तिथं अडचण आहे. आज एक बोललो एवढं सोपं नाही.
घरात नाही, घरात आजी अजिबात घरात काय नाही. आता बाबा मुला हे दणका उडवणार थांब.
उद्या.
थांब जरा बघू. जिलेबी खाऊया. सव्वीस जानेवारीला घेतली. लागले.